आपण पाहताय Mahadhurala.
महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळ विस्तारात अखेर भाजपच्या बारा चेहऱ्यांना संधी देण्यात आलेली आहे. पण ही संधी देत असताना रवींद्र चव्हाण यांना मात्र या बारा जणांच्यामध्ये समावेश केलेला नाही. चव्हाण हे मुख्यमंत्री होणार अशी एक दिवस दिवसभर चर्चा होती. या चर्चेत त्यांनी इन्कारही केला. पण एक दिवस झालेली चर्चा त्यांना महागात पडल्याची चर्चा सध्या महाराष्ट्रभर सुरू झालेली आहे. रवींद्र चव्हाण हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय जवळचे निकटवर्ती मानले जातात. त्यांना आता भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हणून सध्या चंद्रशेखर बावनकुळे आहेत, ते आता मंत्रिमंडळात सहभागी होतील. त्यांच्याऐवजी आता रवींद्र चव्हाण किंवा संजय कुटे या दोघांपैकी एकाला भाजपचं प्रदेशाध्यक्षपद मिळणार हे जवळजवळ निश्चित झालेलं आहे. पण चव्हाण हे मंत्रिमंडळात निश्चित असतील अशी चर्चा होती. पण एक दिवस मुख्यमंत्री म्हणून त्यांचे नाव पुढं आलं, दिवसभर चर्चा झाली, पण हेच हीच चर्चा त्यांना महागात पडल्याचं आता बोललं जात आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता भाजपचे नवीन प्रदेशाध्यक्ष कोण असतील याची उत्सुकता मात्र वाढलेली आहे.